हम्म? हम्म. हम्म. किरण हाय, शिव हाय, हाय हाय सर्वांना हाय. झालं का सर्वांचं जेवण? हाय सर्वांना. Hi, hello, good morning, good morning सर्वांना. लाईक करा सर्वजण, कमेंट करा. Good morning, good morning. Like करा सर्वजण, लाईक करा. जेवण झालं का सर्वांचं?
Madhukar hi. Comment करा सर्वजण, कमेंट करा. नवीन कोण आला असेल सबस्क्राईब पण करा. Ravishankar good morning, hi, like done. Okay दादा, सर्वजण लाईक डन करा. कसे आहेस तू? मी मस्त आहे, तुम्ही कशा आहात? पाऊस आहे का तुमच्या इकडं आज? अरे बारे मॅडम, जेवण झालं का? नाही, जेवण करायचं बाकी आहे, जेवण करायचं आणखीन. जय हरी माऊली. तुमचे झाली का सर्वांचे जेवण? गणेश हाय. जयंत साहेब, जरा फ्रेशमध्ये बोला ताई साहेब. फ्रेशमध्येच बोलते मी. वरी गेलती तू का? पाऊस यायला? बघा आमचं पिल्लू कपडे जाऊन काढून आणले वरी. आणि इकडं जा, दरवाजा लाव. कुठे राहते ताई? मी बीडला राहते.
लाईव्ह येण्याचं कारण सांगा.
Mummy.
तुम्ही फार सुंदर दिसता, म्हणजे आहे सुंदर तुम्ही.
Ayo. Papa.
Thank you दादा कैलास.
Papa.
तिथं बस, खाली बस, खाली बस. लागलीस का नाही पायाला आता? धर.
No, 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 no.
Okay ताई.
Lo. Lo.
Your style फार सुंदर आहे तुमची.
Lo.
हो का? Hi, hello, good morning.
Mm, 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 mm.
माझं नाव मयूर आहे.
Mama, I, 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 mm, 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 ah,
Okay okay. Deepak हाय. काय? हां, बस, तिकडं बघ, तिकडं बघ.
mm, mm.
गप ना. हाय कर, हा हाय कर, हाय कर, हाय कर.
Ba.
हां, हाय कर तू, हाय कर. पिलो, हाय कर. हां, हाय.
The good.
दगड आहे. हां, चल.
D. Ha.
तुम्ही नऊवारी साडी कधी नेसली का? नऊवारी साडी नाही बा, मी कधी नेसत.
Mama.
झोपा हो, जरा उगायला खूप बाळाचं.
Hmm?
जा, बाळाचं जरा उगायला जा.
Ba.
आवाज दे काकू म्हण. अरुणागिरी हॅलो. सिद्धेश्वर हाय. मी मस्त आहे. गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग सर्वांना. मी बोलतो.
इकडे बाळा, ती बाहेर गेली, बाहेर गेली ते पप्पा सोबत. हाय, बोल ना. बाहेरून लावली का तुकडे? बाहेरून लावली काय? गुड मॉर्निंग ताई, गुड मॉर्निंग सर्वांना. जेवण झालं का सर्वांचं? वेगळ्या हेअरस्टाईलमध्ये कशा दिसता उद्याच्याला बघून बघू द्या ना. ओके दादा. सिद्धू बोल ना. नक्की ठेवा उद्या वेगळे. ओके. खूप सुंदर आहे. गुड मॉर्निंग मॅडम जी. सात number like done. Okay Rahul. हाय, झालं का काम? हो हो झालं. बालाजी, सर्वजण लाईक करा. कहाँ रहती हो अश्विनी? बीड.